की कोल्हारे संघ जर या स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा कोणताही क्रमांक जर मारत असेल तर नरेंद्र दादा गोमारे यांच्या वतीनं तब्बल रोख 10,000 रुपयाचं पारितोषिक सुद्धा देण्यात येईल. जे karjat तालुक्यातील एक नामवंत पॅकर आहेत श्री इलेव्हन या नावाने अजिंक्य आपण नेहमीच नरेंद्र दादा गोमारे यांची चर्चा करत असतो. श्री इलेव्हन मोहाची वाडी असेल, श्री इलेव्हन जयशंकर चांदई असेल, असे अनेक संघ जय हनुमान जोबेली संघाला गतवर्षी बराच वेळा याच पुरस्कार त्यांनी पुरस्कृत केली होती. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला आलेला हा पहिला दर्जेदार सनसनी चौकार. परंतु karjat तालुक्यातील त्यांच्या हक्काचे दोन संघ आहेत. काल श्री इलेव्हन मोहाचीवाडी नेरळ संघाने बदलापूर नगरीमध्ये बदलापूर गाव चषक त्याच्यावरती आपलं नाव कोरलं. मॅन ऑफ the series याच नेरळ परिसरातील एक जबरदस्त क्रिकेटर अर्थातच अमोल चव्हाण त्याच्या नावावरती ती टू व्हीलर बाईक राहिली काल. 4 धावा, 5 धावा धाव फलकामध्ये. पहिल्या बॉलवरती चौकार आला, त्यानंतर आलेली लेग बाईस. गोलंदाज विशाल ऑन साईडला what stroke, काय जबरदस्त फटका होता. प्रचंड ताकद त्याने झोकली आहे. ताकदीचा वापर करत असताना टायमिंग देखील प्रॉपर होतं आणि बॉलने केली हवाई सफर. It's out of the park, big big long षटकार. आसमान दाखवले गोलंदाज विशालला. काय जबरदस्त बॅटिंग करते अस्सलपाडा टीम. सलामीला येत असताना स्ट्रायकिंगला आपण पाहतोय बॅट्समन अमोल आणि त्याच्या साथीनं करण. आणखीन एक सेकंड इन रो, दुसरा धमाका आपल्याला पाहायला मिळालाय. आणि ते आपण पाहतोय या बॅट मधून धावा बरेचशाच अक्षरशः 2 षटकार त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाले. टीमची टोटल एकंदरीत 17 वरती पोहोचली आहे. 4 षटकांची मॅच, आघाडीचे 2 फलंदाज चांगली पार्टनरशिप बिल्टअप करण्याचा प्रयत्न करतात. जबरदस्त जबरदस्त बॅटिंग. सिंगल डबलला सुद्धा प्राधान्य देण्यात येईल, कारण नुकताच पहिला चौकार आल्यानंतर अमोलने करणने घेतलेली सिंगल आणि आता लाईन चेक केली जाते. Yes, it is wide ball.
18 धावा आहेत. करणच्या बॅटमधून 2 षटकार आले, एक चौकार आपण अमोलच्या बॅटमधून पाहिला. लेग बाईजने स्ट्राईक रोटेट झाली. आणखीन एक दर्जेदार स्ट्रोक पाहायला मिळालाय आणि हा सुद्धा बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. अक्षरशः मी तर म्हणेन तुटून पडलाय गोलंदाजावरती फलंदाज करण. का बॅटिंग करतात. सलग लागोपाठचे 3 बॉल 3 षटकार. अस्सलपाडा संघाला विनंती आहे, पॅव्हेलियन मध्ये आवाज अजिबात करू नका मित्रांनो, लक्षात असू द्या, कारण तुम्ही आमच्या लाईव्ह टेलिकास्टिंग ऑफिशियल अपडेटरच्या बाजूला आहात, कॉमेंट्री बॉक्सच्या सुद्धा बाजूला आहात. यावेळेस बिगिट करण्याचा प्रयत्न, फटका फसला, क्षेत्ररक्षक जज करतात. झेल टॉप, झेल कोणाचा सोडलाय? कदाचित ज्या खेळाडूने इथे धावांचा हाहाकार माजवलेला आहे अशा खेळाडूचा झेल या ठिकाणी ड्रॉप केलाय आणि हे मी तर म्हणे मानगाव संघाचं दुर्दैव म्हणावं लागेल. कदाचित आपण पाहतोय नेहमी क्रिकेटमध्ये अजिंक्य आपण म्हणत असो की ज्या पद्धतीने गायकाला वादकाकडून जी अपेक्षा असते ना, तशी मात्र गोलंदाजाला क्षेत्ररक्षकाकडून अपेक्षा असते. आणि अगदी आपण पाहिलं तर आज झेल ड्रॉप झाला, जमिनीवरती डान्स झालाय, जजमेंट त्याचं चांगलं पाहायला मिळालं, परंतु चेंडू इथे मात्र हातामध्ये कॅरी होऊ शकला नाही आहे. आणि इथे फलंदाज आपण पाहतो करणला मिळालेलं जीवनदान. संघाची धावसंख्या धावफलकामध्ये एकंदरीत 26 धावा आहेत, 26. पहिलं षटक अत्यंत महागडं राहिलं मानगाव संघाच्या दृष्टिकोनातून. गोलंदाज षटक क्रमांक 2 मध्ये संकेत, जो मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match होता, संकेत यांना तुम्ही पाहतात. आमचे साई आम्हाला सांगतात की मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match होता हा खेळाडू आणि आता त्यांना दिली आहे षटक क्रमांक 2 ची जबाबदारी.
दोन लगातार षटकार मारले तर जितेंद्र क्षीरसागरांना 200 रुपये.
अमोल सांबरेने लगातार 2 षटकार लावले तर जितेंद्र क्षीरसागर यांच्या वतीनं 200 रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. पहिला बॉल यावेळेस आपण पाहतोय बाउंड्री लाईनच्या पलीकडे चालला, umpire signal, that's 4 run, runs मिळतील 4. प्रयत्न भरपूर चांगले होते. कदाचित आपण पाहतो जितेंद्र क्षीरसागर यांनी पारितोषिक लावलं जरूर आणि लगेचच अटॅकिंग मोड मध्ये आलेला हा खेळाडू आपण पाहतोय.
कॅच सुद्धा जमा आहे. इथे बॅटची लिडिंग एज मागे चालला, झेल ड्रॉप. आणखीन एक कदाचित या ठिकाणी घडतंय काय? गोलंदाजांना हवी तशी साथ मिळत नाहीये क्षेत्ररक्षकांकडून. एक चुकी अगदी आपण पाहिली, लॉंग ऑफला पाहिली, त्या ठिकाणी करणचा झेल ड्रॉप करण्यात आला आणि आता अमोलचा झेल सुद्धा ड्रॉप करण्यात आलेला आहे. ज्या जोडीनं मैदानामध्ये आपण पाहतो अक्षरशः धावांचा पाऊस पडलाय, अशा जोडीला या ठिकाणी जीवनदान मिळालेलं आहे. आणखीन एक केसून मारलेला फटका, बहुत सगळे डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग, बाउंड्री लाईनच्या बाहेर, मिळतील धावा 4. हरेला आणखीन एक दर्जेदार चौकार. समोर जी ब्लॅक स्क्रीन आहे, जे बसलेले खेळाडू आहेत, मित्रांनो प्लीज विनंती, आपण फ्रेममध्ये आहात. मगाशी सुद्धा सूचना केली होती की आपण त्या ठिकाणी थांबू नका, बसू नका प्लीज. बाजूला भरपूर मोकळी जागा आहे. या क्रीडांगणाच्या सभोवताली तुम्ही कुठेही बसलात तरी तुम्हाला या ठिकाणी थंडगार वातावरण पाहायला मिळणार आहे, कारण आजूबाजूला जो नदीचा परिसर आहे, लक्षात असू द्या. समोर जे प्रेक्षक बसलेत कदाचित आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल, त्यांना सुद्धा विनंती राहील दादा प्लीज कॉपरेट करा, कारण लाईव्हला ते दृश्य थोडंसं खराब वाटतंय. 35 धावा, 35. चांगला स्टार्ट, चांगली सुरुवात मैदानामध्ये गेली अस्सलपाडा टीमने. गोलंदाज संकेत, लाईन भरकटली आहे, दिशेपासून आपण पाहतोय गोलंदाज भरकट आहे, दिशा थोडीशी खराब आहे. पंच लगेचच या ठिकाणी सांगत असताना की हा बॉल खराब आहे, वाईड आहे, वाईड चेंडू आलाय. अतिरिक्त धाव मिळेल प्रतिस्पर्धी टीमला. इथे धावा बनतात आणि अक्षरशः धावा सुद्धा बहाल केल्या जातात. ओ आणखीन एक, आणखीन एक, कदाचित आता मी तर म्हणेन ना मानगाव संघाला हे ग्रहण लागलंय, कारण 1 2 3 अशा 3 आयटम मध्ये आपण पाहिलं तर झेल ड्रॉप करण्यात आलेला आहे. चेंडूंचा खेळ आपण विचार केला तर 2 बाकी आहेत, स्टील 2 टू गो. टीमची टोटल अद्यापर्यंत 37 धावा. साई तरेस सुद्धा अगदी आपण पाहतो या मॅचचा आनंद घेत आहेत. असं वाटत होतं की फर्स्ट आयटमला झेल कॅरी होईल, सेकंडला होईल, थर्डला होईल, परंतु चौथ्या आयटम मध्ये सुद्धा हा कॅरी होऊ शकला नाही आहे. ऑन साईडला what shot, ball चला बाउंड्री लाईनच्या बाहेर. जर तुम्ही संधी दिली तर त्या संधीचं सोनं होईल. आणि हे सांगत असताना अस्सलपाडा टीमचे सलामीवीर फलंदाज अमोलच्या बॅटमधून सुद्धा आलाय खणखणीत षटकार.
आणखीन एक षटकार आला तर 200 रुपयाचं पारितोषिक जितेंद्र क्षीरसागर यांच्या वतीने ते देण्यात येईल.
कॅश पण कमाई.
शंकू डांगरे हे सुद्धा उत्तम दर्जाचे समालोचक आहेत. या दरम्यान आमचे तेजा बैलाचे मालक अतिश शेठ बागडे यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचे मनपूर्वक स्वागत. अतिश शेठ बागडे, एक मिनिट, ही मॅच आपण या ठिकाणी कव्हर करू. 4 षटकांची मॅच आहे आणि 43 43 धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक 2चा खेळ संपन्न झालेला आहे. साई तरे आमच्या समवेत जॉईन आहेत. KPL आम्ही पाहिलेले कोल्हारे प्रीमियर लीग, ज्यामध्ये चटई ग्रुप चे अध्यक्ष होते साई तरे, हे आम्हाला चांगलं माहिती आहे. 2 वर्षापूर्वी जरूर या ठिकाणी या नावाची चर्चा होती. फटका चांगला प्रथम स्ट्रोक, अजय चेंडूला चर्च करतात, वर कॅच, फलंदाज या ठिकाणी बाद लॉंगॉनला टिपली सुंदर झेल आणि ते संपलाय मिस्टर करणचा खेळ.